जामनेर नगरपालिकेची निवडणूक येत्या तीन महिन्यात होणार असल्याने संभाव्य प्रभाग रचना व आरक्षण यांची माहिती संकलित करून नगरपालिकेने जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवल्याची माहिती मिळाली आहे. शहरातील मतदारांना आपल्या प्रभागाची प्राथमिक माहिती व्हावी यासाठी कांग परिसरच्या माध्यमातून ओळख प्रभागांची ही व्हिडिओ मालिका सुरू करीत आहोत. प्रभाग एक म्हणजे कांग नदी पलीकडचा काही भाग. यात शास्त्रीनगर, इंदिरा आवास, जिल्हा परिषद मराठी व उर्दू शाळेचा परिसर, दुर्गानगर, अंबानगर, दामले प्लॉट आदी भागांचा समावेश आहे. असे असले तरी पालिकेने केलेल्या प्रभाग रचनेत काय बदल होतो किंवा काय बदल अपेक्षित आहे हे प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतरच समजू शकेल. प्रभाग एक ही संमिश्र वसाहत आहे. यात कष्टकरी नागरिकांची संख्या जास्त आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षात या प्रभागात सिमेंटचे पक्के रस्ते, भूमिगत गटारींची कामे करण्यात आली आहे, तर काही भागात अजूनही पक्के रस्ते नाही. इंदिरा आवास भागात उघड्या गटारी असल्याने आरोग्याची समस्या बिकट आहे. या प्रभागात सामाजिक सभागृह, डोम यांची व्यवस्था पुरेशा प्रमाणात झाल्याने मंगल कार्यालयाची नागरिकांची गरज भागविली जाते. प्रभाग एक मधील तरुणांसाठी जिमखाना व व्यायामाचे साहित्य देखील पुरवण्यात आल्याचे दिसून येते. निवडणूक लढविण्यास भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष व काँग्रेस यांच्याकडून इच्छुकांची संख्या जास्त असली तरी प्रभागातील आरक्षण कोणते निघते यावर उमेदवारी निश्चित होईल. सुमारे दहा वर्षापूर्वी हा प्रभाग भाजप विरोधकांचा बालेकिल्ला असल्याचे दिसून येते. मात्र दोन हजार अठरामध्ये झालेल्या पालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे दोन्ही उमेदवार निवडून आले. त्यामुळे भाजपचे प्राबल्य असल्याचे या प्रभागात दिसून येत आहे. असे असले तरी भारतीय जनता पक्ष विरोधातील राजकीय कार्यकर्ते आतापासूनच निवडणूक लढवण्यासाठी तयारीला लागल्याचे दिसून येत आहे. निवडणूक म्हटली की राजकीय पक्षांची तयारी ही आलीच. यंदाची निवडणूक अतिशय चुरशीची होईल असे या प्रभागातील नागरिकांचे म्हणणे आहे. याला कारणही तसेच आहे. भारतीय जनता पक्ष प्रबळ आहे, विरोधक देखील तुल्यबळ उमेदवार देण्याच्या मनस्थितीत आहे. यामुळे लढत जी होईल ती चुरशीची होईल असे मानायला हरकत नाही. लढत नेहमी चुरशीचीच झाली पाहिजे, म्हणजे उमेदवार तावून सलाखून निवडला जातो असा आजवरचा अनुभव आहे.
जामनेर नगरपालिकेच्या निवडणुकीत कांग नदी पलीकडचा भाग म्हणजे प्रभाग एक, प्रभाग दोन व प्रभाग तीन मधील काही भाग यात जोडलेला असतो. यंदा मात्र काय होते हे प्रभाग निश्चितीनंतरच कळेल. प्रभाग एकची माहिती जाणून घेतल्यानंतर पुढचा भाग आपण प्रभाग दोन मध्ये जाऊन बघूया. प्रभाग दोन काय आहे, कशी परिस्थिती आहे याची चाचणी पुढच्या भागात करण्यात येईल. प्रभाग एक मध्ये पक्षीची लढत अपेक्षित आहे. प्रभाग एकच्या समस्या आहेत. प्रभाग एक मध्ये विकास सुद्धा झाला आहे.